नमस्कार, मी Ujvala, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जवळपास 6 ते 7 दिवसाची साय होती, त्यापासून मी हे तूप केले, सोबतच हे ताकही केले एकदम छान आणि मस्त घट्टसर असे. आणि जी बेरी होती त्या बेरीपासून हा शिराही केला, बिलकुल काहीच वायाला जाऊ दिलेले नाहीये. हे तिन्ही पदार्थ एकदम छान आणि मस्त झालेले आहे. हे कसे केले हे पाहण्यासाठी चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हा आहे साईचा डब्बा. आता फ्रीजमध्ये ठेवलेला होता, जवळपास 6 ते 7 तासापूर्वी मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला आणि सुरुवातीलाच सांगितलं ही 6 ते 7 दिवसाची साय आहे. आता कधी 1 लिटर आणले आहेत तर कधी 1.5 लिटर आणलेले आहे. आता तुमची एवढी साय नसेल, कमी असेल तर काय करायची हे मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. आता याला विरजण लावून घ्यायचं, यात विरजण टाकायचं आहे, याचं आपल्याला दही करून घ्यायचं आहे, कारण साईसोबत थोडेफार दूधही पडते. आता हे 2-3 चमचे दही घेतलेलं आहे मी आणि जास्त आंबट आहे म्हणून कमी घेतलं. तुम्ही घेतलेले दही फिके असेल तर थोडेसे शिल्लकही घेऊ शकता. यामध्ये छान असं मिक्स करून घेते ते दही चांगलं छान मिक्स झालं. आता चमच्याला लागलेली साय वगैरे सर्व काढून घेते. हे बघा, सर्व काढून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि दही जसं आपण विरजण लावल्यानंतर दही होण्यासाठी उबदार जागेवर ठेवून देतो तसं उबदार जागेवर हे जवळपास 12 ते 13 तासासाठी ठेवून द्यायचे. जवळपास 12 ते 13 तास झाले विरजण लावून दिलेलं होतं आपण. एकदम छान आणि मस्त घट्टसर हे दही तयार झालेलं आहे. आता हे विरजण लावल्यामुळे याचं दही तयार झालं, त्यामुळे यातलं ताकसुद्धा उपयोगात येणार आहे. यातून छान असा दह्याचा जसा वास येतो आंबट आंबट तसा वास येऊ लागला. मस्त असं घट्टसर हे तयार झालेलं आहे आणि जे ताक तयार होईल तेही छान असं मस्त पौष्टिकच तयार होईल. आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही रवीनेही फिरवून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यातही. मी आज मिक्सरमध्ये करून घेणार आहे आणि जास्त साय नाही आहे म्हणून दोनदा करून फिरवून घेणार आहे. अर्धे आता यात टाकून देते. झाकण लावून घेऊन बिना पाण्याचं फिरवते. पाणी न टाकता फिरवल्यामुळे असे छान एकत्र होते, बघू शकता. आणि कमी स्पीडवर फिरवायचं आहे, पूर्ण लोणी होईपर्यंत कमी स्पीडवरच फिरवून घेतलेलं आहे. एक ग्लास भरून पाणी घेतलं, त्यातलं अर्धा ग्लासला थोडंसं कमी पाणी यामध्ये टाकून दिलं. जास्त पाणी नाही टाकायचं आणि जे पिण्यासाठी पाणी वापरतात तेच पाणी घ्यायचं आहे, दुसरं पाणी नाही घ्यायचं कारण यातलं ताक आपण वापरणार आहे. आता जे पाणी टाकल्यानंतर पुन्हा याला फिरवून घ्यायचं, कमी स्पीडवर फिरवायचं. बघा, पुन्हा फिरवून घेतलं, मस्त असं तयार झालेलं आहे. पण पूर्ण लोणी अजून तयार झालेलं नाही आहे, अजून आपल्याला पुन्हा एकदा याला फिरवून घ्यायचं आहे. झाकणाला लागलेलं सर्व लोणी काढून घेतलं आणि यात पुन्हा थोडंसं पाणी टाकलं. आतापर्यंत आपण अर्धा ग्लासला थोडंसं शिल्लकचं पाणी यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता झाकण लावून घेते आणि पुन्हा डबल 2-1 मिनटं कमी स्पीडवरती फिरवून घेते. हे बघा, एकदम मस्त असं लोणी तयार झालं, ताकही तयार झालेलं आहे.
आता हे तयार झालेलं मिक्सरमधलं ताक आणि लोणी दोन्ही एका पातेल्यामध्ये मी टाकून देते आणि अशाच पद्धतीने जे राहिलेलं साय आहे त्याचंही फिरवून घेते आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे आहे ते या स्पॅच्युल्याने काढून घेते. हाताने किंवा स्पॅच्युल्याने लागलेली जी लोणी आहे ते काढून घ्यायचं आणि आता हे राहिलेलंही करून घेते. हे बघा, थोडंसं शिल्लक राहिलं होतं त्यामुळे मिक्सरचं भांडं गच्च भरलं. मी संपूर्ण आता या पातेल्यात काढून घेतलं. आता हे जे लोणी आहे हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि यातलं ताक बाजूला करून घ्यायचं आहे. मी कधी 1 लिटर तर कधी 1.5 लिटर दूध घेतलं, त्या ह्या 6 ते 7 दिवसाची साय आहे. आता तुम्ही अर्धा लिटर दूध घेत असाल किंवा 3 पाव दूध घेत असाल तर त्याचं साय कमी येईल तर लोणीही कमी निघेल. तर अशा वेळेस काय करायचं, फक्त लोणी काढून घ्यायचं, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि एखाद्या डब्यात ठेवून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आणि दोनदा असं लोणी तयार झालं की नंतरच कडवायला घ्यायचं आणि त्यापासून जी बेरी होईल त्यापासून मस्त असा बेरीचा शिराही करू शकता. पण आता हे भरपूर असं लोणी आहे तर मी हे एकदा काढून घेते आणि बाजूला जे कढईत पाणी आहे त्यामध्ये टाकून देते. हे बघा, ताक तयार झालेलं आहे आणि घट्टसर आहे, कारण यात कमी पाणी वापरलं त्यामुळं जास्त पाणी वापरलं असतं तर पतलं झालं असतं. आता असं वाटत असेल की यात लोणी आहे बाबा अजून ते हाताने निघत नाही तर असं गाळूनही घेऊ शकता. कढी वगैरे करायची असेल तर अशी गाळण्याची आवश्यकता नाही आहे, पण पिण्यासाठी वापरत असाल तर मात्र गाळून घ्या. फायनली एकदम छान आणि मस्त असं हे ताक तयार झालेलं आहे. आता तुम्ही फोडणी देऊ शकता, कढी करू शकता, ढोकळा करू शकता किंवा असंही हे ताक पिऊ शकता. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही या ताकाचं करू शकता. छान असं ताक तयार झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवून देते आणि पाण्यातलं जे लोणी आहे ते काढून घेते. आता हे छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं प्रेस करून करून या पाण्यामध्ये आणि नंतर काढून घ्यायचं. मी आता एकदा प्रेस करून करून घेते. छान प्रेस करू करू घेतलं तर जे पाणी आहे ते पांढरट पांढरट पाणी होतं आणि हे पाणी मात्र आपल्याला उपयोगात नाही आणायचे. यातलं जे पांढरं पाणी आहे ते मात्र फेकून द्यायचं. हे बघा, मी कसं प्रेस करते अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पाणी थंड वापरायचं, सध्या थंडीचे दिवस आहे म्हणून मी नॉर्मल वापरलं. आणि असा गोळा तयार करायचा आणि चाळणीत किंवा त्या दुसऱ्या एखाद्या ताटात पातेल्यात वगैरे ठेवून देऊ शकता. एकदम मस्त असे हे लोणी तयार झालेले. आता हे खालचं जे पाणी हे फेकून देते. पाणी फेकून दिल्यानंतर बुडाला जे बघा थोडंसं लागलेलं हे काढत नाही बसायचं आहे, कारण ह्याच कढईमध्ये आपल्याला लोणी कडवायचं आहे. चाळणीतलंही टाकून दिलं, चाळणीला लागलेलंही काढून घेते संपूर्ण. हे बघा, मस्त असं लोणी काढून घेतलं. आता आपल्याला यापासून तूप तयार करायचं आहे, त्यासाठी ही कढई गॅसवर ठेवायची. सुरुवातीला हे संपूर्ण लोणी वितळेपर्यंत गॅस एकदम फुल ठेवायचा. आता फुल गॅस चालू केलेला आहे मी सुरुवातीला. फुल गॅसवरती पूर्ण लोणी जे आहे ते वितळलेलं आहे. चमचा घालून मी बघितलं, कुठेच छोटासा गोळासुद्धा बाकी नाही आहे. आणि आता असाच फुल गॅस जर ठेवला तर हे असं उतू येते, याला अधूनमधून असं हलवत राहावं लागतं. आता तुम्हाला दुसरं काही काम करायचं नसेल तर असंच फुल गॅसवरती या लोण्यापासून तूप तयार करून घेऊ शकता. असं अधूनमधून हलवत जवळपास 10 ते 12 मिनिटात तूप तयार होईल. पण तुम्हाला दुसरे काम जर असेल तर गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवर हे तूप होऊ द्यायचे. कमी गॅसवर हे उतू वगैरे जात नाही आणि आरामशीर याचे तूप बनते.
हे बघा, जवळपास 15 मिनटं झाले. कमी गॅसवरती मी हे तूप व्हायला टाकून दिलेलं होतं लोणी. आणि लोणी जर एवढेच असेल तर 25 ते 30 मिनिटामध्ये तूप होते. जास्त असेल तर जास्त वेळ लागेल आणि कमी असेल तर कमी वेळ लागेल. लोण्याची जी क्वांटिटी आहे त्याच्यानुसार वेळ कमी जास्त होऊ शकतो थोडाफार. आता याला असंच उकळू देऊ, बाकीचे कामं घरातले मी आवरून घेते तोपर्यंत. 25 एक मिनटं झाले, अशी जाळी पडायला सुरुवात झाली की समजून घ्यायचे आता 5 ते 6 मिनिटात तूप तयार होईल. हे बघा, 5 ते 6 मिनिटात तूप तयार व्हायला सुरुवात झालेली. आता मात्र कुठेच जायची नाही गॅस जवळून. असं थोडे 2-2 मिनिटाच्या अंतरानं मी आता हे दाखवलं. फायनली आता हे आपले तूप एकदम मस्त तयारच झालेले आहे. फक्त आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं गॅस आणखीन चालू करायचा आहे. आजूबाजूला जे लोणी होते ते मी काढून मध्ये आणले. आता 1-1.5 मिनिटं चालू देऊ फक्त गॅस. बघा, मस्त असे तूप तयार झालेले आहे. खूप छान आणि मस्त यातून तुपाचा सुगंध येऊ लागला. आणि असे तयार झाल्यानंतर हे आजूबाजूचे जे ते काढल्यानंतर मात्र गॅस जास्त वेळ चालू नाही ठेवायचा. आणि आपल्याला वाटते की आता नाही अजून वेळ आहे, पण तूप गरम राहते आणि याची जळण्याची प्रक्रिया एकदम पटकन तयार होऊन जाते, मग तूप काळे होऊन जाते, आपलं मात्र सर्व मेहनत वायाला जाते. मग अशा वेळेस आता हे बघा असे तयार झाले की गॅस बंद करून टाकायचा, कारण गॅस बंद केल्यावर सुद्धा 1-1.5 मिनिटं तूप होण्याची जी प्रक्रिया आहे ती चालूच राहते, कारण कढई गरम राहते, तूपसुद्धा गरम राहते. त्यामुळे मी आता गॅस बंद करून टाकलेला आहे, तरीसुद्धा त्यात बुडबुडी येऊ लागली. बघा मस्त असे तूप तयार झालेले. आता हे थोडंसं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर एखाद्या डब्यात वगैरे किंवा मी छोट्याशा पातेल्यात काढून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. तूप तयार झाल्यानंतर जवळपास 5 ते 6 मिनिटांनंतर आता हे गाळून घ्यायचं. जास्त वेळानंतर नाही गाळायचं, कारण हे घट्ट व्हायला सुरुवात होऊन जाते. आता डायरेक्ट कढई तुम्ही चाळणीत ओतून घेऊ शकता, पण कढई अशी धरता येत नाही व्यवस्थित. आणि ही जी गाळणी मी तूप गाळण्यासाठी किंवा तेल गाळण्यासाठीच केलेली आहे, एखादी अशी गाळणी करून घ्यायची. त्यामुळं कढईतलं कानी होऊ नये, हातातून सटकू नये म्हणून अशा पळीने मी गाळून घेते. संपूर्ण तूप गाळून घेतलेलं आहे. आता याचं वजनही मी करून दाखवते किती झालेलं आहे ते. तर आता सर्वात शेवटी मी कढईतलंही काढून घेते. थोडंसं तूप कढईला लागलेलं असलं तरी ते वाया जात नाही, कारण आपल्याला बेरीचा शिरा करायचा आहे. त्यामध्येच चाळणीतलं जे गाळून घेतलेलं आहे, वरती जे राहिलेलं आहे ते पुन्हा कढईमध्ये टाकून देते, कारण ती बेरीच आहे. आणि हे जे उरलेलं तूप आहे म्हणजे गाळलेलं तूप आहे, हे मी आता मोजून घेते. तेवढ्या साईपासून हे 300 ग्रॅम तूप तयार झालेलं आहे. अर्धा लिटरभर हे ताक तयार झालं आणि 300 ग्रॅम हे जे तूप तयार झालेलं आहे. आता आपल्याला फायनली तयार करायचा आहे तो म्हणजे बेरीचा शिरा. त्यासाठी कढई पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवून देते. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये एक छोटीशी वाटी भरून मी गव्हाचे पीठ घेतले. चाळून घेतलेले गव्हाचे पीठ आहे आणि जी बेरी होती ती थोडीशीच आहे, त्यामुळे छोटीशी वाटी भरूनच हे गव्हाचे पीठ घेतले, बघू शकता. आता हे गव्हाचे पीठ जे आहे ह्या बेरीमध्ये जे तूप असते त्या तुपातच भाजल्या जाते. वरतून मी एकही थेंब तूप टाकणार नाही यामध्ये.
जवळपास 2 ते 3 मिनटं झाले त्या बेरीमध्ये जे पीठ आहे ते छान असे भाजून घेत आहे. आणि गॅस फुल नाही करायचा, कारण बेरी ऑलरेडी कढईला लागलेली असते आणि ती जळू शकते जास्त फुल गॅस केला तर, त्यामुळं कमी गॅस करून घेतला. आता या 2-3 मिनटं झाल्यानंतर यामध्ये 2 बदाम 2 काजू मी कुटून घेतले, तेही टाकून देते, कारण या पिठासोबत तेही छान असे भाजल्या जातील. आता तुम्हाला टाकायचे असले टाका किंवा स्किपही करू शकता, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. हे बघा एकदम छान आणि मस्त 4-1 मिनिटामध्ये गव्हाच्या पिठाचा मस्त भाजल्याचा वास येऊ लागला. मी बाजूच्या गॅसवर दूध गरम करायला ठेवून दिलेले होते. ज्या वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले त्याच वाटीने जवळपास 1.5 वाटी दूध मी यात टाकून देते. आता तुम्ही दूध टाका किंवा गरम केलेले पाणीही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हा जो बेरीचा शिरा आहे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, डिटेलमध्ये तुम्हाला बघायचं असेल तर. एकदम मस्त असं हे तयार झालेले दूध त्यात आटले. आता यामध्ये टाकायची ती म्हणजे साखर. ज्या वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी साखर यामध्ये टाकून घेतली. साखर आता यामध्ये मेल्ट होईल, वितळून जाईल, ती पूर्ण यात मिक्स करून घेते. छान असं मिक्स करून घेतली. साखर यामध्ये पूर्ण विरघळली की नंतर यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे जी थोडीफार साखर असेल तीही मेल्ट होऊन जाते. 1-1.5 मिनटं झाकण ठेवले, नंतर काढून घेतले. एकदम छान आणि मस्त असा बेरीचा शिरा तयार झालेला आहे. यात आता तुम्ही इलायची पावडर, जायफळ वगैरे तुम्हाला जे आवडत असेल ते टाकू शकता. मी मात्र सध्या विलायची पावडर नाही आहे तर टाकत नाही आहे, फक्त बदाम काजू टाकून घेतले. मी आता हा शिरा प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त हा बेरीचा गव्हाच्या पिठाचा शिराही तयार आहे, मस्त ताकही तयार आहे आणि तूपही तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.